शुभ सकाळ मित्रांनो, मी Arvind Bendga. आज आहे 6 डिसेंबर 2025 आणि आज आपला एक प्रवास सुरू होणार आहे पालघर ते थेट गोवा आणि गोव्यापर्यंतची आपण बाईक राईड रोड ट्रिप करणार आहोत. आणि या पूर्ण रोड ट्रिपमध्ये आपण 10 दिवस हा पूर्ण प्रवास करणार आहोत आणि कोकण भूमीमध्ये जाणार आहोत. आणि हा प्रवास आपला निसर्ग बघण्यासाठी आणि निसर्गाचे सौंदर्य अनुभवण्यासाठी आणि विविध भागात असलेली विविध लोकसंस्कृती, संस्कृती, खाद्य संस्कृती बघण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी आणि मुळात देव हा निसर्गात आहे, माणसात आहे की मंदिरांमध्ये देव आहे, अशा अनेक प्रश्नांचे उत्तरे शोधण्यासाठी मुंबई ते गोवा कोस्टल रोड प्रवास आपला आजपासून, आज सकाळपासून सुरू होतोय. येणारे पुढचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतील. सो आपल्या भावाला, आपल्या आदिवासी माणसाला आपला आदिवासी माणूस पुढे नेणार नाही तर कोण? त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला येत्या काही दिवसांमध्ये पूर्ण राईडचे कोकणातील विविध समुद्रकिनारे, भरपूर असे निसर्ग सौंदर्य असलेले ठिकाण, डोंगरदऱ्या आणि त्या ठिकाणाचा नेचर, संस्कृती, गड किल्ले ह्या सर्व गोष्टी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जोहार, जय आदिवासी, धन्यवाद.